नमस्कार. अक्षय खूपच अस्वस्थ असतो. त्याच वेळेला भूषण दादा अक्षयला भेटायला येतो. भूषण दादा अक्षयला म्हणतो, अक्षय मला तुझ्याशी काहीतरी बोलायचं आहे. त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, खरं सांगू का, तुला काय बोलायचं आहे ते मला माहिती आहे. त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, नाही ना, खरं सांगायचं तर मला आता या विषयावरती बोलायचंच नाही. तेव्हा भूषण दादा बोलतो, जर का तुला माहिती असतं की मला काय बोलायचं आहे तर तू असं वागलाच नसतास. अक्षय, मी तुला एक मित्र म्हणून काहीतरी सांगणार आहे. अक्षय प्लीज या गोष्टीचा विचार कर. आणि तसंही अक्षय, तू या गोष्टीचा विचार केलास तर मला खूपच आनंद होईल. अक्षय प्लीज समजून घे ना. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, काय समजून घ्यायचं आहे तू सांग. मला खरं तर या गोष्टीबाबतीत काहीच बोलायचं नाही आणि जे काही समोर आहे ते आहे ना तुमच्या समोर, प्लीज. तेव्हा भूषण दादा बोलतो, अक्षय पुरे कर, कारण काही काही गोष्टी तुला माहितीच नाहीत अक्षय, म्हणून तू असं वागतोयस. अक्षय प्लीज जरा विचार कर. तेव्हा अक्षय बोलतो, काय विचार करू सांग ना, काय विचार करू? तेव्हा लगेच भूषण दादा बोलतो, अक्षय तुझा माझ्यावरती विश्वास आहे? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, स्वतःपेक्षाही जास्त माझा तुझ्यापेक्षा तुझ्यावरती विश्वास आहे. प्रत्येक वेळेला आमच्या प्रत्येक अडचणीत तू आमच्या सोबत होतास, तू आम्हाला साथ केलीस, त्यामुळे तर प्रत्येक अडचणीवर मी मात केली. आणि खरं सांगायचं तर मला या गोष्टीचा खूपच आनंद आहे. मला खरं सांगायचं तर एवढा आनंद होतोय की मी सांगूच शकत नाही. तेव्हा मात्र भूषण दादा बोलतो, अक्षय मी तुमचं प्रेम दोघांचं जवळून बघितलंय. तुझं रमावरती असणारं प्रेम, रमाची तुझ्याविषयीची काळजी, तुझ्यावरती असणारं तिचं प्रेम, सगळं काही मी बघितलंय. पण अक्षय, रमा मात्र कधीच चुकली नाही, पण तू मात्र तुझ्या रमाला ओळखायला चुकलास. अक्षय तुला का समजत नाही आहे? अरे तू जरा विचार कर अक्षय, तुला ही ही जी आपल्या घरात जी मुलगी आहे तिच्यावरती तुझा विश्वास आहे? अक्षय स्वतःच्या मनाला विचार, खरोखर ती मुलगी त्या लायकीची आहे का? अक्षय जर का तू स्वतःच्या मनाला विचारलंस ना तर कदाचित तुझ्या समोर सगळ्याच गोष्टी उघड होतील. अक्षय मला तुझ्याशी भांडायचं नाही किंवा तुझ्याशी वाद घालायचा नाही, पण मला एवढं मात्र तुला सांगायचं आहे, प्लीज अक्षय प्लीज स्वतःला सुधार. कारण अक्षय तुझ्या अशा वागण्यापायी सगळ्यांना तर त्रास होतोच आहे, पण तू जे काही वागतोयस ते चुकीचं वागतोयस. प्लीज स्वतःला थांबव. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो. अक्षय मोठ्याने बोलतो, पुरे झालं, मला आता याविषयी काहीच बोलायचं नाही. तेव्हा भूषण दादा बोलतो, का खऱ्या गोष्टी मनाला लागतायत का अक्षय? अक्षय, तुझ्यासोबत जी राहते ती तुझी रमा नाही तर ती माही आहे, माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा मात्र अक्षय गांगरतो, त्याला काय करावं तेच कळत नाही. तो खूपच घाबरलेला असतो आणि तो बोलतो, भूषण अरे काय बोलतोयस तू? अरे तू असं कसं काय बोलू शकतोस? अक्ष तू असं बोलूच शकत नाहीस. त्यावेळेला लगेच भूषण दादा बोलतो, मी जे काही बोलतोय ते खरं बोलतोय आणि मला खोटं बोलून काय मिळणार आहे अक्षय? तूच विचार कर, मी का खोटं बोलेन आणि तसंही खोटं बोलण्यात माझा काय फायदा आहे? तेव्हा मात्र भूषणला खूपच राग आलेला असतो आणि तो मोठ्याने बोलतो, स्वतःला सुधार अक्षय, नको ती गोष्ट स्वतःच्या आयुष्यात आणून ठेवलेस. अरे मी माझ्या रमाताईला ओळखणार नाही का? माझी रमाताई कशी आहे तुम्हाला तर सर्वांनाच माहिती आहे. तेव्हा मात्र अक्षय काहीच बोलत नाही, तो गप्प बसतो. भूषण मात्र स्वतःशीच बोलतो, अक्षय मी तुला सांगू का, तू प्लीज स्वतःच्या रमाला ओळख. आणि तो तिथून जायला निघालेला असतो. त्यावेळेला अक्षय बोलतो, अरे थांब ना, कितीतरी दिवसांनी तू आलायस, रमाच्या हातून काहीतरी खाऊन तर जा. तेव्हा लगेच मोठ्यानी भूषण बोलतो, नाही नको, माझ्या रमाच्या हातून जे काही खायचं होतं ते मी खाल्लंय, मला या ढोंगीबाईच्या हातून काही खायचं नाही. माझ्यावरती विश्वास ठेव, ही एक नंबरची ढोंगीबाई आहे आणि तू जर का हिच्यावरती विश्वास ठेवत असशील तर तू चुकतोयस. अक्षय प्लीज स्वतःच्या बायकोला ओळख, नाहीतर एक दिवस तोंडघशी आपटशील. तेव्हा मात्र अक्षय विचारात पडतो. त्याच वेळेला भूषण दादा बोलतो, अक्षय मी माझं सांगण्याचं काम केलं, आता तू ओळखायचं आहेस की तुला काय खरं आणि काय खोटं करायचं आहे ते. आणि भूषण दादा तिथून निघून जातो. त्यावेळेला अक्षय विचारात पडलेला असतो. तेवढ्यात तिथे सीमा येते. सीमा अक्षयला म्हणते, अक्षय येऊ का? तेव्हा अक्षय बोलतो, आई तुला कधीपासून माझ्या रूममध्ये येण्याची परमिशन घ्यावी लागली? तेव्हा लगेच सीमा बोलते, तसं नाही अक्षय, तू हल्ली माझ्यावरती चिडला आहेस, मला दिसत आहे ते. आणि खरं सांगू का अक्षय, मला समजतंय ते की तू माझ्यावरती चिडला आहेस ते, पण अक्षय मी खरंच सांगते, मी काहीच केलेलं नाही. अक्षय तू जर का माझ्यावरती विश्वास ठेवलास तर मला खूपच भारी वाटेल. खरं सांगायचं तर मला तुला काहीतरी सांगायचं आहे. तेव्हा लगेच सीमा बोलते, सांगू का?
म्हणजे तुला जमणार असेल तर. त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, बोल नाही आई, तुला माझ्या परमिशन घ्यायची गरज नाही. तेव्हा लगेच सीमा बोलते, अक्षय मला ही आपली रमा वाटतच नाही. अक्षय प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, काय चाललंय काय, तुला ही आपली रमा वाटत नाही, भूषण दादाला सुद्धा ही रमा वाटत नाही, नक्की काय खरं काय खोटं मलाच कळत नाही. त्यावेळेला लगेच सीमा बोलते, अक्षय त्यासाठी तुला स्वतःलाच निर्णय घ्यावा लागणार आहे. तू जो निर्णय घेशील तोच योग्य असणार आणि मला पूर्णपणे खात्री आहे तू योग्य तोच निर्णय घेणार, तू कधीच चुकणार नाहीस. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते आणि ती मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता मला कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही. आता मला फक्त आणि फक्त स्वतःचाच विचार करायचा आहे. त्यावेळेला सीमा बोलते, अक्षय तू स्वतःचा विचार कर, पण तुझी खरी बायको ही नाही तर ती बाहेर आहे ना ती आहे, ती खरी रमा आहे, ती खरी रमा प्रेग्नेंट आहे. खरं तर मला या गोष्टीचा खूप विचार करावासा वाटतोय, काय करावं तेच मला कळत नाही, पण लवकरात लवकर मला या सगळ्या गोष्टीचा विचार करावाच लागणार. पण खरं सांगायचं तर प्रत्येक वेळेला मी या गोष्टीचा विचार करत आले तर मात्र सगळ्याच गोष्टी माझ्या हातातून निसटून जातील. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. ती मोठ्याने बोलते, पुरे झालं, मला आता या गोष्टीचा विचारच करायचा नाही. तेवढ्यात मात्र अक्षय बोलतो, आई तू सांगितलंयस ना म्हटल्यावरती तू काळजी करू नकोस, मी स्वतः या गोष्टीचा नक्कीच काहीतरी पर्दाफाश करेनच. तेव्हा मात्र सीमा बोलते, अक्षय खरंच खूप बरं वाटलं, आपल्या खऱ्या रमाला तू घरात घेऊन ये. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर भूषणच्या आणि सीमाच्या बोलण्यावरून तरी अक्षय स्वतःहून खरी रमा कोण आणि खोटी रमा कोण याचा पुरावा शोधू शकेल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.